Shri Swami Samarth. Welcome to Sunita Shinde vlog. Hi hello, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ हा खूप छान असणार आहे, कारण हा व्हिडिओ आहे तो आपण नवीन नाही, तर आपण ज्या वस्तू टाकून देणार, म्हणजे आता एखादा छोटासा हा तुकडा वगैरे माझ्याकडे आता जो मी आज समोर ठेवलेला आहे rexineचा तुकडा, हा बघितला तर एकदम छोटासा तुकडा आहे, जो की म्हणजे आपण टाकून देऊ शकतो किंवा कचऱ्यात टाकण्यापेक्षा त्याच्यापासूनच एक सुंदर मी डिझाईन बनवणार आहे. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप छान असणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि जर नवीन कोणी असेल तर नक्की एकदा चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान कमेंट देखील करा. तर व्हिडिओला सुरुवात करू. तर हा माझ्याकडे एक rexineचा छोटासा तुकडा हो शिल्लक राहिलेला होता, असं कट करून डिझाईन वगैरे कट करून राहिलेला होता. तर म्हटलं टाकून देण्यापेक्षा आपण एक छान डिझाईन बनवावी. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी त्याची साईज घेतली, त्याच्या जेवढा आहे त्याच्यानुसार एक गोल काढला आणि गोल काढून मी त्याच्यामध्ये हे आपल्याला दिवा स्टँड म्हणजे मी बनवणार होती. जे आपल्या हे असतात ना कॅन्डल वगैरे छान ठेवण्यासाठी, आपलं जर आता संक्रांतीसाठी हळदी कुंकू वगैरे येणार आहे तर त्याच्यासाठी हे सुंदर आपण डेकोरेशनसाठी ठेवू शकतो, त्यामुळे हे मी बनवलेलं आहे स्टँड. तर <clears throat> त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी माझ्याकडं जे स्टँड होतं ते लावून घेतलं, म्हणजे जेणेकरून त्याची जागा फिक्स झाली की पा त्याच्या स भोवती आपल्याला छान वुलनची डिझाईन करता येईल. म्हणून सगळ्यात आधी ते तर लावून घेतलं, जेणेकरून ते फिक्स झालं की मला व्यवस्थित डिझाईन करता येईल. अगदी सोप्या पद्धतीनं आहे. आणि हा सध्या खूप म्हणजे तुम्ही संक्रांतीसाठी स्पेशल असं वाण म्हणून देखील हे वापरू शकता. आता सध्या खूप खूप ट्रेंडिंग असं आहे आणि म्हणजे आता तुम ही बेस्ट आहे हे सगळ्यांसाठी, म्हणजे संक्रांतीसाठी नवीन नवीन आहे तर छान तुम्ही देऊ शकता. आणि तुम्ही हे करून तुमचा स्वतःचा बिझनेस देखील करू शकता. तर हा खरंच छान ऑप्शन आहे बिझनेसचा, तुम्ही नक्की विचार करा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी बसून छान ह्याचा फायदा देखील होईल. तर तुम्ही तुम्ही कधीपासून करताय मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी वुलनचे वुलन लावण्यासाठी पहिला ग्लू लावायला सुरुवात केली. तर याला छान असं म्हटलं काहीतरी आपण डेकोरेट करू. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी त्याला छान येल्लो कलरची बॉर्डर घेतली. येल्लो कलर म्हटलं छान सूट होईल, त्यामुळं म्हटलं येलो कलर द्यावा. आणि माझं थोडंसं ते असं म्हणजे जास्त दिवस ठेवलेलं होतं, त्यामुळे ते असं वरती होते rexineचं. पण न आपल्याकडं जर टाकून देण्यापेक्षा छान आहे ना असा यूज केलेला. त्यानंतर छान असं आतमध्ये मी अबोली कलरची एक लेअर दिली, आधी येलो त्याच्यानंतर अबोली कलर. अबोली कलर आहे त्याचे मी डबल लेअर दिली, कारण तो म्हणजे छान उठून दिसेल, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये डबल लेअर देऊन घेतली.
तो कलर झाला की त्याच्यानंतर मी मध्ये छान असा ब्ल्यू कलर लावून घेतला, कारण साईड मधला आत्ता जो लावलेला होता तो लाईट कलर होता, त्यामुळे म्हटलं डार्क कलरमध्ये छान दिसेल. तर अशा पद्धतीनं मी तर कलर कॉम्बिनेशन म्हणजे चॉईस करते. एखादा डार्क असेल तर त्याच्या आतमध्ये हे आपला लाईट कलर. तर माझं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आवडतं का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही देखील अशी एक नवीन छान सुरुवात करू शकता. आपण आपलं काम वगैरे ते तर काही नेहमी चालूच राहतं, पण आपल्या कामासोबतच जर आपण स्वतःसाठी किंवा आपल्या कलेसाठी छान असा वेळ दिला तर म्हणजे छानच आहे. आणि ह्याच्यातून इन्कम तर होणारच आहे. त्यामुळे हा तुम्ही बिझनेस म्हणून नक्की एकदा स्टार्ट करा. आणि याच्यासाठी काही साहित्य किंवा काही याच्याविषयी काही जरी तुम्हाला असे प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला सगळं याची माहिती वगैरे देईन. आणि याच्या माहितीचे पूर्ण व्हिडिओ देखील चॅनलवरती आहेत. जर नवीन कोणी पाहत असेल तर त्यांनी देखील त्यांना समजेल अशा पद्धतीनं आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि अशा संक्रांतीसाठी छान छान वाण देखील तयार करा. आणि जर असे वाण वगैरे म्हणजे अशा वस्तू कुणाला तयार करून हव्या असतील तर ते देखील मला कमेंट करून सांगा. तर आपण अशा वस्तू देखील ही म्हणजे गिफ्ट देखील आपण बनवतो. तर अशा पद्धतीनं माझं हे पूर्ण झालेलं आहे दिवा स्टँड. आणि हे मी राहिलेलं जे rexine आहे ते मी देखील कट करते आणि बघू याचा देखील काही वापर करता येईल का ते पण नक्की मी बघेन. आणि तुम्हाला हे कसं वाटलं स्टँड नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या असेच व्हिडिओ नक्की पाहत राहा. तर हळदी कुंकू वाणासाठी हा एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. तर मग कधी करताय तुम्ही देखील woolen rangoli mat बनवायला सुरुवात आणि असे छान छान मॅट तुम्ही रांगोळी डिझाईन करून छान संक्रांतीसाठी वाण देऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.